हिंगणघाट येथे हिंदू संघटनांकडून राहुल गांधी यांचा निषेध. हिंगणघाट येथील कारंजा चौक येथे हिंदू संघटनांतर्फे राहुल गांधी यांचा निषेध. त्यांच्या विरोधात घोषणा आणि त्यांच्या फोटोला चपला मारून निषेध करण्यात आला. संसदेच्या सभागृहात हिंदूबद्दल काढलेल्या हिंदू हे हिंसक असतात या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आयोजन हिंगणघाट येथील हिंदू सकल समाजातर्फे करण्यात आले होते. यावेळेस विश्व हिंदू परिषदेचे शरद कोणप्रतिवार, विहिपचे शंकरराव तराळे, भाजपचे आकाश पोहाणे, भाजपचे संजय माळे, भाजपचे दिनेश वर्मा, बजरंग दलचे दीपक शर्मा, मुन्ना त्रिवेदी, अजय भोंग, राम पोद्दार, रोशन चंदनखेडे, विनोद विटाळे, भाग्येश देशमुख, राजेश गंधारे, ज्ञानेश्वर भागवते, सागर कलस्कर, लोकेश एखंडे, सुयोग नागुलवार, भास्कर शेंडे, बबलू खेनवाल, महेश काळे, योगेश चौधरी, अमित दळमल, रितिक कोवे, लालाजी जयस्वाल, मुकेश गुजराती आणि बरेच कार्यकर्ते उपस्थित होते.